सोलापूर पालिकेचे महात्मा गांधी प्राणी संग्रहालय पुन्हा सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. नुकतेच एनटीपीसीचे महाप्रबंधक बीजेसी शास्त्री यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे भेट दिली आहे. एनटीपीसी थर्मल पॉवरच्या सीएसआर फंडामधून प्राणी संग्रहालयासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एनटीपीसी थर्मल प्लांटला भेट दिली. याप्रसंगी देगाव येथील 75 एमएलडी मलनिस्सारण केंद्र व महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे सीएसआर फंडातून मदत करण्यासंदर्भात पत्र दिले होते. त्या अनुषंगाने बुधवारी एनटीपीसीचे महाप्रबंधक बीजेसी शास्त्री, कार्यकारी संचालक यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे भेट दिली. यावेळी डॉक्टर सतीश चौगुले यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाबद्दल संपूर्ण माहिती दिली. यावेळी एनटीपीसीचे मनोरंजन सारंगी, रफिक उल इस्लाम, अमित सिंग, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. एनटीपीसीचे महाप्रबंधक बीजेसी शास्त्री यांनी महापालिका येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. यावेळी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे एनटीपीसी थर्मल पॉवर प्लांटच्या सीएसआर फंडातून सहकार्य करू अशी ग्वाही दिली.